मोदी आवास योजनेमधील रोजगार हमीचे पैसे न मिळाल्यास घरगुती लाभार्थ्यांनी घेतली शासनाकडे धाव. नेमके पैसे कुणाच्या खात्यात, असा प्रश्न सचिन लबडे यांनी केला उपस्थित. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपली रजा घेते. संपादक विनोद कुमार. KARANJA LAD तालुक्यातील ग्राम यावर्डी येथील रहिवासी अरुण मारुती लबडे यांना घरकुलाचा लाभ मिळाला असून त्यांनी पूर्णपणे घराचे काम सुद्धा केले आहे, परंतु शेवटचा हप्ता थांबल्याने त्यांनी माननीय गट विकास अधिकारी मॅडम, पंचायत समिती KARANJA LAD, जिल्हा वाशिम यांचे सेवेशी तक्रार अर्ज सादर केला की मी अरुण मारुती लबडे, वय साठ वर्ष, राहणार यावर्डी येथील रहिवासी असून मी पन्नास टक्के एक अपंग माणूस आहे व अशिक्षित आहे. आपणास कळवितो की मोदी आवास योजनेतून मला घरकुल मिळाले. माझे घर पूर्ण बांधून तयार झाले. मला एक लाख वीस हजार रुपये मिळाले, परंतु रोजगार हमी एम आर जी एस मजुरांचे पैसे मिळालेच नाही. माननीय महोदय मॅडम, गेल्या सहा महिन्यापासून मी अपंग माणूस वारंवार पंचायत समितीमध्ये ये जा केले व तेथील कर्मचाऱ्यांना विचारले असता की माझे मजुरांचे घरकुलाचे रोजगार हमी योजनेचे पैसे कुठे गेले, तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. माझ्या गावातील रोजगार सेवकाला सुद्धा विचारले माझ्या घरकुलाचे रोजगार हमी योजनेचे पैसे का आले नाही, तर त्यांनी तू लंगडा आहे, तुझ्यात काय करायची हिंमत आहे ते तू कर, तुला कोणाकडे जायचे असेल तेथे तू जा, असे म्हणत म्हणत माझा अपमान केला. म्हणून मी वाशिम येथील डी आर डी ए येथे धाव घेतली, तर तेथील कर्मचारी यांनी सांगितले की तुमची यांनी सी सी मारली. महोदय मॅडम, एम आर जी एसचे पैसे न मिळता यांना सी सी मारण्याचा अधिकार कोणी दिला? माननीय महोदय गट विकास अधिकारी मॅडम, माझ्या अंगावर आधीच कर्जाचे ओझे आहे. माझी पत्नी व मी आणि माझे दोन मुलं आहे. मी त्यांचा कसाबसा सांभाळ करत आहे. त्याकरिता माझे एम आर जी एसचे मंजुराचे पैसे मिळावे करिता मी हा अर्ज आपणास सादर करीत आहे. माझ्या मजुरांचे पैसे न मिळाल्यास आणखीनही ह्या एका कर्जापायी मला आत्महत्या करावी लागेल. त्यामुळे मला माझे पैसे मिळावे व या सर्वांवर कारवाई कार्यवाही व्हावी अशी विनंती करून मारुती लबडे यांची तब्येत ठीक नव्हती. ते रुग्णालयात भरती होण्याकरिता गेले असता त्यांचा मुलगा सचिन लबडे यांनी माध्यमाशी संवाद साधला. चला तर मग बघूया. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live संपादक विनोद कुमार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे कारंजा तालुक्यातून, तालुक्यातीलच एक गाव आहे अ, यावर्डी. यावर्डी खेडेगाव आहे, पण येथे एक अ, इसम राहतात, तर त्यांचं नाव आहे सचिन लबडे आणि ते महाराजसुद्धा आहेत. तर अ, त्यांचा घरकुलाविषयीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणून त्यांची काहीतरी समस्या आहे, जाणून घेऊया आपल्या माध्यमातून.
अ, नमस्कार दादा, अ, आपला संपूर्ण परिचय माध्यमाला द्यावा.
अ, माझं नाव सचिन लबडे आहे आणि माझ्या ज्या वडिलांचं नाव आहे माझं अरुण मारुती लबडे.
बरं. बरं.
हे एक अ, अशिक्षित माणूस असून आणि विशेष म्हणजे कुठे शिकलेले नाही आहेत आणि विशेषतः म्हणजे यांच्यासोबत एक अ, अशी गोष्ट घडलेली आहे, अपंग पन्नास टक्के असून त्यांना वारंवार पंचायत समितीच्या चकरा माराव्या लागल्यात.
हं. हं. अच्छा.
त्याच्यामागचं असं कारण आहे की गेल्या सहा महिन्यापासून आमचं घर झालेलं आहे, अ, एक लाख वीस हजार रुपये आम्हाला मिळालेले आहे, परंतु एक लाख वीस हजार हजारांच्या वर जो अठरा हजाराचा टप्पा असतो एम आर जी एसचा, तो टप्पा मिळालेला नाही आहे.
बरं, काय कारण म्हणजे नेमकं काय कारण म्हणजे असं असं तर व्हायला नको ना, शासनाची तर मदत आपल्यापर्यंत पोहोचतच असते, मग तुम्हाला का नाही भेटली?
अ, मॅडम, शासनाची मदत म्हणजे जो एक अ, अठरा हजार एम आर जीचा टप्पा असतो तो टप्पा मिळाला नाही, पण घरच्यांना असं वाटलं की बाबा आपल्याला एक लाख अडतीस हजार रुपये पडतात, पण आपल्याला एक लाख वीस हजार रुपयेच मिळाले आणि संपूर्ण गावाला एक लाख अडतीस हजार रुपये पावले, पण आम्हाला का मिळाले नाही? यामागची जर चौकशी करण्याकरता माझे वडील रोजगार सेवक आहेत, त्यांच्याकडे गेले, त्यांना विचारलं की बाबा आमचे अठरा हजार रुपये का पडले नाही, तर त्यांनी उडवाउडीची उत्तरं देत अ, आम्हाला पंचायत समितीची धाव घ्यावी लागली आणि पंचायत समितीला गेल्यानंतर तिथं असं माहीत पडलं की बाबा तुमचा एम I number आला नाही, त्यामुळे तुमचे पैसे आम्ही थांबवलेले आहे.
बरं.
म्हणून त्या कारणानं मग आम्ही पुन्हा घरी आलो, तिथून दोन महिने वाट बघितली, पण दोन महिन्यानंतरही आम्हाला असं माहीत पडलं की बाबा एम I S number आलाच नाही. म्हणून माझ्या वडिलांनी माझ्या कानावर टाकलं की बाबा एम I S number आला नाही, त्यामुळे आपले पैसे मिळत नाही. मग असं करता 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 बघता बघता सहा महिने झाले. पुन्हा माझे वडील रोजगार सेवकांकडे गेले आणि त्यांना म्हणलं की बाबा पैसे आले नाही, तर त्यांनी असं सांगितलं की बाबा तुझे वडील लंगडे, तू तू लंगडा आहेस, तू याला काय करायचं ते तू करून घे, असं म्हणत म्हणत माझ्या वडिलांचा अपमान केला. एवढे तिथून मी मग पुन्हा धाव घेतली पंचायत समितीला, पण पंचायत समितीला सुद्धा माझ्या वडिलांना उडवडीची उत्तर दिली. उडवडीची उत्तर देण्याकारणाने मग आम्ही डी आर डीला धाव घेतली. जसं वाशिमला डी आर डीला गेलो तिथं साहेबांनी सांगितलं की बा तुमची यांनी सी सी मारली, सी सी मारल्यानंतर तुमचे पैसे मिळत नाही. जेव्हा ते आमच्या कानावर शब्द पडले तेव्हा आमच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि अक्षर अश्रू यासाठी की आमच्या अंगावर आधीचं कर्ज आहे, आधीचं कर्ज एवढं आहे की ती कर्जाची परतफेड होत नाही आहे आणि पुन्हा हे कर्ज असं झालं निर्माण झालं की एम आर जीचे पैसे अठरा हजार रुपये द्यावे कुणाला, अठरा हजार अठरा हजार रुपये न देता आता आमच्या अंगावर कर्ज झालेलं आहे, आता त्या ओझ्याखाली आम्हाला आत्महत्या करावी लागेल, इथपर्यंत आम्हाला पोहोचावं लागेल, कारण आम्ही शेतकरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची काल जयंती झाली, त्या जयंतीनिमित्तानं मला असं म्हणावंसं वाटतं की बा शेतकऱ्यांची अवस्था अशी की वेड्यामध्ये पन्हाळा आहे, बारा महिने तेरा काळ जीवनामध्ये उन्हाळा आहे, राजा चुकूनही बघू नका त्यांची अवस्था, विषासाठी पैसा नसला तर झाडाला फाशी आहे, व्याजाने व्याज वाढते तरी विचारतात हप्त्याने का चुकवतो, चला ना राजा तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. या भ्रष्टाचाराच्या खाली आज आम्ही कुठेतरी दबून चाललेलो आहे आणि खरोखर आम्हाला आज आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही बी डी ओकडे धाव घेतली आणि त्यांना आम्ही आज आमचं एक तक्रार अर्जसुद्धा दिलेला आहे. त्यावर मॅडमनी त-, तात्काळ कारवाई करावी आणि आमचे अठरा हजार रुपये आम्हाला वापस मिळावे, कारण आज आम्ही शेतकरी माणूस आहे, कारण शेतकऱ्यांचे हाल फक्त तुम्हाला माहीत आहे आणि सगळ्या जनतेला माहीत आहे, त्यामुळे आम्हाला न्याय लवकरात लवकर मिळावा.
आणि तुम्हाला म्हणजे आपल्या मॅडमचं काय उत्तर येते म्हणजे जेव्हा तुम्ही मॅडमकडे जाता तर अर्ज तर देतात समजा, पण त्या तोंडी तुमच्याशी काय बोलतात?
अ, मॅडमशी तर आम्ही भेटलो नाही, पण घुगे साहेबांशी भेटलो, पण घुगे घुगे साहेबांनी आमच्यावर लक्ष दिलं नाही, त्यांनीसुद्धा त्यांच्याशी बोलून घे बस एवढंच हे केलेलं आहे, कारण त्यांनी आम्हाला, अ, जे अपेक्षित उत्तर पाहिजे ते अपेक्षित अपेक्षित उत्तर त्यांच्याकडून मिळालं नाही. ते अपेक्षित उत्तर मिळावं यासाठी आम्ही तुम तुम्हाला इथं बोलवलेलं आहे, कारण आम्हाला माहीत आहे न्यूज ट्वेंटी फोर म्हटलं की पूर्ण भारतभर हे लाईव्ह होत असतं आणि प्रत्येकाच्या कानावर आणि प्रत्येकांना आमचा चेहरा आणि आमचं घर दिसलं पाहिजे. कारण आमचे अठरा हजार रुपये जे आहेत हे आमच्या मेहनतीचे आहे, हे कुठल्याही प्रकारचे नाही आहे. कारण आम्हाला आज त्या अठरा हजार रुपयामुळे कर्ज होत आहे. कारण माझा एका महिन्याचा खर्च असतो पाच हजार कॉलेजचा आणि पाच हजार रुपये रूमचं भाडं आणि जेवणाचा खर्च असतो, ते पाच हजार तीन महिने आमचे निघत असतात. पण अठरा हजार रुपयाचा आज आम्ही कुठून काढू हे आज आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आमच्या घरच्यांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे. माझे वडील पन्नास टक्के अपंग आहे, त्या अपंगाकडून कोणतंही काम होत नाही, एक तर सवलत मिळत नाही आहे कोणत्या प्रकारची, आणि त्याच्यातनी असा जर भ्रष्टाचार होत असेल आणि विना परवानगीशिवाय जरी आमची सीसी मारल्या जात असेल तर यांच्यावर तात्काळ कारवाई करा. आणि जर तात्काळ कारवाई करत नसेल तर आम्ही तात्काळ आंदोलनाला उपोषणाला तिथं बसू आणि आणि याच्यानंतर जे आमच्यावर काय काय होईल याची पूर्णतः जबाबदारी शासनाची राहील.
सचिन दादांची आई आपल्याशी जुळलेली आहे आणि अ, त्या माऊलीचा निरागस चेहरा हे खूप काही सांगून जात आहे. आपण माऊलींना काही प- आईला प्रश्न विचारूया. नमस्कार मावशी, अ, मला तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सीता अरुण लोपडे.
अच्छा, तर तुम्ही काय सांगाल याविषयी जे दादा आता बोलले ते?
हो, आमचं घर सुरू होतं आतापर्यंत बांधलं आम्ही, पैसे काही भेटले नाही. माई लेकरं पुण्याला होते शिकायला, आता मी घरी बोलावलं.
अच्छा,
माणूस अपंग आहे, मी एकटी काय करू बा.
ठीक आहे, काय हरकत नाही. मी मगापासून इथे आलेले आहे, पण मला तुमचे बाबा म्हणजे तुमचे वडील कुठे दिसले नाही.
मॅडम, वडील जे आहेत आमचे अपंग आहेत आणि गेल्या सहा महिन्यापासून वारंवार पंचायत समितीला चकरा मारत आहेत आणि विशेषतः म्हणजे कर्जाच्या पायी त्यांनी थोडंसं त्यांचा जो बी पी आहे तो वाढलेला आहे आणि ते थोडंसं आपल्या कारंजातल्या ठिकाणी जे हॉस्पिटललाच गेलेले आहे एका प्रकारे. आणि ते म्हणतात ना मॅडम की बा काटा त्याच्याचं का पायी काय केलं त्यांना पाप, असं मला सुद्धा असं मला वाटतं की बा माझ्या वडिलांनी काय पाप केलं, कारण आमचे अठरा हजार रुपये न मिळता यांनी सी सी मारली कशी काय, एम आय एस नंबर न येता सी सी मारली कशी काय. गेल्या कित्येक वर्षांपासून आम्हाला याचं उत्तर मिळत, सहा महिन्यापासून उत्तर मिळत नाही आहे. आम्हाला हे उत्तर शोधून त्यांच्यावर कारवाई करून आणि मी माझ्या वडिलांना पुन्हा पंचायत समितीला घेऊन येतो. आणि ते तुमचे न्यूज ट्वेंटी फोरचे तुम्ही इथं आमच्या बातमी घेण्यासाठी आले, खरोखर तुमचं एक मनापासून धन्यवाद मानतो. कारण आज प्रत्येकाच्या घरापर्यंत जायला कुणाला वेळ नसतो, पण तुम्ही एक आमच्यासाठी मायमाऊलीच आहात आणि ते खरोखर आमच्यापर्यंत आल्या, लहान भावाप्रमाणे तुम्ही प्रश्न विचारला आणि माझ्या बाबांना सुद्धा विचारलं की बाबा बाबा कुठं आहेत तुझे. आज तुम्हाला एक मनातली गोष्ट सांगत आहे की ते आज हॉस्पिटलला आहे योगायोग कारणाने, आणि त्यांना असं माहीत नव्हतं की बाबा मी तुम्हाला घरी बोलवणार आहे, कारण त्यांना सुद्धा असं वाटतं की बाबा आपल्याला नेमकं झालं काय, संकट काय आलं. त्यामुळे माझे वडील हॉस्पिटलला आहे, आल्यानंतर मी तुम्हाला नक्की त्यांची भेट करून देईन आणि त्यांचा रिपोर्टसुद्धा तुम्हाला दाखवेल. एवढंच बोलतो मॅडम.